नमस्कार, मी अमृता. Lokmat Sakhi घेऊन आला आहे IVF awareness week, ज्यामध्ये IVF बद्दल तुमच्या मनात असणाऱ्या A to Z सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही देणार आहोत. त्यामुळे हा संपूर्ण वीक Lokmat Sakhi सोबत नक्की पहा. आता सुरुवात करूया आजच्या विषयाला, ज्यात आपण IVF फेल का होतं याबद्दल बोलणार आहोत. तुम्ही अनेक वर्ष प्रयत्न केलेत, डॉक्टरांच्या भेटी घेतल्यात, IVFचा मार्ग निवडला, पण तरीही निकाल लागला नाही. IVF म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन. ही उपचार पद्धत विज्ञानाचं वरदान मानली जाते, पण दुर्दैवानं अनेक जोडप्यांचा IVF यशस्वी होत नाही आणि यामागे काही कारणही अशी असतात जी सामान्यतः लक्षात घेतली जातात. आज आपण बघणार आहोत IVF फेल होण्याची 5 मुख्य कारणं. सर्व काही योग्य असूनही गर्भधारणा म्हणजे कन्सीव्ह होत नसेल तर ती एक शक्यता असते. एंडोमेट्रियमचा गर्भ स्वीकारण्याचा योग्य काळ चुकतो. तुम्ही कितीही चांगलं भ्रूण म्हणजे एम्ब्रियो तयार केलं, पण जर गर्भाशय त्या एम्ब्रियोला योग्य वेळी स्वीकारायला तयार नसेल तर गर्भधारणा शक्य होत नाही. आजकाल ERA test कपलला करायला सांगितली जाते आणि यामागचा अभ्यास केला जातो. काही वेळा आपल्या शरीरातील इम्युन सिस्टीम एम्ब्रियो परकं मानतं आणि त्यामुळे एम्ब्रियो वाढलं जात नाही. आपल्या शरीरात यावर अनेक घटना कारणीभूत आहेत आणि म्हणूनच आपलं IVF फेल होतं. पण यासाठी इम्युनोथेरपीचा देखील वापर केला जातो. IVF मध्ये कन्सीव्ह झालं पण काही आठवड्यांनी गर्भपात होतो, तर संशोधन असं सांगतं की 50% अधिक वेळा यामागे एम्ब्रियो क्रोमोसोममध्ये दोष असतो. या चाचणीद्वारे एम्ब्रियो योग्य आहे का हे आधीच तपासता येतं. धूम्रपान, मद्यपान, जास्त कॅफीन, सतत ताण, अनियमित झोप, प्रदूषण, प्लास्टिकचा वापर हे सगळं आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस निर्माण करतं. पुरुषांच्या स्पर्म क्वालिटीवर आणि स्त्रियांच्या अंड्याच्या गुणवत्तेवर याचा परिणाम होतो. म्हणूनच IVFच्या आधी योग्य जीवनशैली तयार करणं खूप महत्वाचं आहे. सर्वात दुर्लक्षित पण महत्वाचं कारण, क्लिनिकचा दर्जा आणि डॉक्टरांचा अनुभव. IVF ही एक अतिशय तांत्रिक प्रक्रिया आहे. एग्सची क्वालिटी, भ्रूणाची वाढ, योग्य टायमिंग यासाठी अत्यंत प्रशिक्षित टीम आणि दर्जेदार लॅब असावी लागते. फर्टिलायझेशनचा टप्पा अयशस्वी झाला तर IVF देखील फेल होतं. म्हणून क्लिनिक निवडताना त्यांचा सक्सेस रेट, उपकरणं आणि डॉक्टरांचं तज्ज्ञ मार्गदर्शन यावर तुम्ही भर दिली पाहिजे. IVF फेल झालं याचा अर्थ तुम्ही अपयशी आहात असं अजिबात नाही. प्रत्येक शरीर वेगळं आहे आणि प्रत्येक प्रवासाची कहाणी वेगळी आहे. पण योग्य मार्गदर्शन, शास्त्रीय आधार आणि धैर्य म्हणजे पेशन्स या त्रिसूत्रीवर विश्वास ठेवा. तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल.
IVF अपयश म्हणजे शेवट नव्हे. ही प्रक्रिया गुंतागुंतीची असली तरी तज्ज्ञांच्या मदतीनं आणि योग्य दृष्टिकोन ठेवून पुढचा टप्पा यशस्वी होऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. या व्हिडिओला शेअर करा, कारण कदाचित हे ज्ञान कोणाच्या तरी आयुष्यात बदल घडवून आणू शकतं. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलवर IVFशी संदर्भात तुम्हाला अनेक पॉडकास्ट पाहायला मिळतील, ज्या पॉडकास्टमध्ये आपण तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन देखील घेतलं आहे. त्यामुळे IVF संदर्भातील ते पॉडकास्ट देखील नक्की पहा. आणि हा संपूर्ण IVF week आपण सेलिब्रेट करतोय, त्यात IVF कडे नकारात्मक दृष्टीने पाहण्यापेक्षा आपल्याला विज्ञानाने किती मोठं वरदान दिलंय या दृष्टीने आपण पाहूयात. IVF बद्दलचे सगळे गैरसमज दूर करूयात आणि याबद्दलची उत्तम माहिती आपण इतरांसोबत देखील शेअर करूयात. त्यामुळे Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकला फॉलो करायलाही विसरू नका.